नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, SD publication या चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत महाराष्ट्र पोलीस भरती 2025 संबंधित महत्त्वाच्या टॉपिक्सपैकी आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील अष्टविनायके या टॉपिक्सबद्दल माहिती बघणार आहोत. चला तर विद्यार्थी मित्रांनो, सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला. तर आजच्या व्हिडिओचा पॉईंट आहे की महाराष्ट्रातील अष्टविनायके. तर या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की महाराष्ट्रामध्ये एकूण किती अष्टविनायके आहे, त्यानंतर कोणत्या कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे आणि कोणती कोणती आहे. चला तर विद्यार्थी मित्रांनो, सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला. तर पहिला जो पॉईंट आहे ते आहे की महाराष्ट्रातील एकूण अष्टविनायके किती आहेत. तर महाराष्ट्रामध्ये एकूण अष्टविनायके किती आहे विद्यार्थी मित्रांनो? तर 8 अष्टविनायके आहे. त्यानंतर सर्वात जास्त अष्टविनायके हे कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे विद्यार्थी मित्रांनो? तर महाराष्ट्रामधील सर्वात जास्त अष्टविनायक हे पुणे या जिल्ह्यामध्ये आहे. एकूण 5 अष्टविनायके हे पुणे या जिल्ह्यामध्ये आहे. 8 पैकी 5 अष्टविनायके हे पुणे या जिल्ह्यामध्ये आहे. त्यानंतर पुढचा जो पॉईंट म्हणजेच रायगड या जिल्ह्यामध्ये एकूण 2 अष्टविनायके आहे. लक्षात ठेवायचं आहे विद्यार्थी मित्रांनो. त्यानंतर अहमदनगर या जिल्ह्यामध्ये म्हणजेच आताचे अहिल्यानगर या जिल्ह्यामध्ये एकूण 1 अष्टविनायक आहे. तर महाराष्ट्रामध्ये एकूण किती आहे? तर 8 अष्टविनायके आहे. त्यापैकी 5 अष्टविनायके हे पुणे या जिल्ह्यामध्ये आहे आणि 2 अष्टविनायके हे रायगड या जिल्ह्यामध्ये आहे आणि एक जे अष्टविनायक आहे ते अहिल्यानगर अहमदनगर या ठिकाणी आहे. चला तर विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रातील 8 अष्टविनायकापैकी पहिले जे अष्टविनायक आहे ते आहे महागणपती. महागणपती हे जे अष्टविनायक आहे ते रांजणगाव या ठिकाणी आहे, जे की शिरूर या तालुक्यामध्ये आहे व पुणे या जिल्ह्यामध्ये आहे. एकूण आपण आत्ताच बघितले आहे की एकूण 8 अष्टविनायकापैकी 5 अष्टविनायक हे पुणे या जिल्ह्यामध्ये आहे. तर ते कोणते कोणते आहेत तर ते आपण या ठिकाणी बघणार आहोत. त्यानंतर पुढचं जे अष्टविनायक आहे ते म्हणजेच चिंतामणी हे अष्टविनायक. चिंतामणी अष्टविनायक हे थेऊर या ठिकाणी असून हवेली या तालुक्यामध्ये आहे व पुणे या जिल्ह्यामध्ये आहे. दुसरे जे आहे ते पुणे याच जिल्ह्यामध्ये आहे चिंतामणी. त्यानंतर तिसरे जे अष्टविनायक आहे ते म्हणजेच विघ्नेश्वर. विघ्नेश्वर अष्टविनायक हे ओझर या ठिकाणी आहे, जे की जुन्नर या तालुक्यामध्ये असून पुणे याच जिल्ह्यामध्ये आहे. लक्षात ठेवायचं आहे विद्यार्थी मित्रांनो. त्यानंतर पुढचं जे अष्टविनायक आहे ते म्हणजेच गिरिजात्मक अष्टविनायक, जे की लेण्यांद्री या ठिकाणी आहे. गिरिजात्मक हे अष्टविनायक लेण्यांद्री या ठिकाणी आहे, जे की जुन्नर या तालुक्यामध्ये असून पुणे या जिल्ह्यामध्ये आहे. लक्षात ठेवायचं आहे विद्यार्थी मित्रांनो, विघ्नेश्वर आणि गिरिजात्मक हे 2 अष्टविनायक जुन्नर याच तालुक्यामध्ये आहे, परंतु वेगवेगळ्या ठिकाणी आहे. विघ्नेश्वर ओझर या ठिकाणी आहे आणि गिरिजात्मक लेण्यांद्री या ठिकाणी आहे.
तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रकारचे कन्फ्युजन तुमचे होऊ नये त्यासाठी SD publication या चॅनलवरती मी या अगोदर देखील महाराष्ट्रातील अष्टविनायके ट्रिक्स यावरती व्हिडिओ बनवलेला आहे. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी त्या व्हिडिओची लिंक पाठवत आहे, तो व्हिडिओसुद्धा तुम्ही नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला त्याचा परीक्षेसाठी फायदा होणार आहे. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर, कमेंट करण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर पुढचे जे 5 नंबरचे अष्टविनायक आहे ते म्हणजेच मयुरेश्वर अष्टविनायक, जे की मोरगाव या ठिकाणी आहे आणि ते बारामती या तालुक्यामध्ये असून पुणे या जिल्ह्यामध्ये आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण परत एकदा बघूयात की महागणपती हे अष्टविनायक रांजणगाव या ठिकाणी असून शिरूर या तालुक्यामध्ये आहे व पुणे या जिल्ह्यामध्ये आहे. त्यानंतर चिंतामणी थेऊर या ठिकाणी असून तालुका हवेली, जिल्हा पुणे. विघ्नेश्वर ओझर, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. गिरिजात्मक लेण्याद्री, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. मयुरेश्वर अष्टविनायक मोरगाव, तालुका बारामती, जिल्हा पुणे. त्यानंतर पुढचे जे अष्टविनायक आहे ते म्हणजेच बल्लाळेश्वर अष्टविनायक, जे की पाली या ठिकाणी आहे व तालुका सुधागड या तालुक्यामध्ये असून जिल्हा रायगड या ठिकाणी बल्लाळेश्वर अष्टविनायक आहे. त्यानंतर वरदविनायक अष्टविनायक हे महाड या ठिकाणी आहे, खालापूर तालुक्यामध्ये, जिल्हा रायगड. आपण बघितलेले आहे 5 पुणे या जिल्ह्यामध्ये, 2 रायगड जिल्ह्यामध्ये आणि 1 अहमदनगर अहिल्यानगर या ठिकाणी आहे. सिद्धिविनायक हे सिद्धटेक या ठिकाणी आहे अष्टविनायक, जे की कर्जत या तालुक्यामध्ये असून जिल्हा अहमदनगर म्हणजेच आताचे अहिल्यानगर. तर विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, मी महाराष्ट्रातील अष्टविनायके हा टॉपिक्स तुम्हाला लक्षात राहील अशा दोन पद्धतीने म्हणजेच महाराष्ट्रातील अष्टविनायके सविस्तर आणि महाराष्ट्रातील अष्टविनायके ट्रिक्सच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला जी पद्धत योग्य वाटत असेल तुम्ही त्या पद्धतीने महाराष्ट्रातील अष्टविनायके हा टॉपिक्स लक्षात ठेवू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाची आणि अचूक ठरत असेल तर SD publication या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर, कमेंट करण्याचा प्रयत्न करा. Thank you. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये.